नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना कोणत्याही अटी आणि शर्तीशिवाय जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीकरता महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटनेचे पदाधिकारी आमरण उपोषणावर बसले आहे. सदर उपोषणाची दखल घेत सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर जितेंद्र भास्करराव शिंगणे यांनी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्या प्रती दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी पत्रक सादर केले आहे. सदर पत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी मिळावी या मागणीकरता वर्धा या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता संजय सोनार या उपोषणकर्त्या कर्मचाऱ्यांची प्रकृती बिघडली असल्याने दवाखान्यात भरती करण्यात आल्याचे समजले. तसेच इतर उपोषणकर्त्यांची तब्येत सुद्धा खालावत आहे आणि सदर उपोषणकर्ता पाणी देखील न पिण्याचे संकल्प करीत असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे सरकारने पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करून त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु नवीन लागू करण्यात आलेली युपीएससी पेन्शन योजना कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने विश्वासक नसून त्यांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करता येईल याबाबत त्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्याच्या उपोषणावर तात्काळ तोडगा काढावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.